एका गावात एक साधू आले, पण ते साधू भोंदू होते आणि वकील असणारा मुलगा, पण त्याला दैवयोगाने वारकरी घराण्यातली मुलगी मिळाली. आता वारकरी घराण्यातली मुलगी त्याची पत्नी, आणि तो म्हटला अगं गावात साधू आले आणि त्या साधूंची ख्याती अशी आहे की ते साधू 10,000 दिले ना आज की उद्या त्यांच्या हाताचा स्पर्श झाला की 20,000 होतात. अरे वा, म्हटले असे साधू मी माझ्या वंशात कधी पाहिले नाहीत. माझ्या बाबांच्याकडे वारकरी यायचे, पंढरीची वारी करायचे, पण हे असे साधू मी पाहिले नाहीत. तो म्हणतो अगं मी जातो, अहो मला काही खरं वाटत नाही. नाही म्हटले मी जातो. बरं ठीक आहे म्हटले जा. दुसऱ्या दिवशी सांगितलं अगं त्याला 50,000 दिले, त्याने 1 लाख रुपये दिले गावातल्या लोकांना. मग मला असं वाटतंय की आपण 1 लाख देऊ, आपल्यालाही 2 लाख मिळतील. आता वारकरीची मुलगी होती, ती काय अशी फसणारी नव्हती. ती म्हटली नको, मला असं वाटतं हा निर्णय घेण्या अगोदर एकदा साधूंना आपल्या घरी बोलवा. मला असं वाटतं की त्या साधूंचं आदरातिथ्य करावं, त्यांचा पाहुणचार करावा, आपल्या घरी बोलवा त्यांना. आता त्या साधूंना बोलवलं गेलं जेवणासाठी आणि ते साधू घरी आले. भगवी वस्त्र घातलेली होती. ही वारकऱ्याची मुलगी आल्यानंतर त्यांचं पाद्यपूजन केलं, पाय धुतले, घरात घेतलं आणि पुरणपोळीचा छान स्वयंपाक केला. का अतिथी देवो भव म्हणजे गर्भी अन्नाचा स्वयंपाक असावा आणि साधूंना पुरणपोळी आवडतेच ना, तर वारकऱ्यांना दुसरं काय आवडणार आहे, पुरणपोळी आवडते. म्हटले मी पुरणपोळीचा स्वयंपाक करते आणि पुरणपोळीचा स्वयंपाक केला. आणि स्वयंपाक केल्यानंतर आता सांगितलं जेवायला बसा. आता त्या साधूंना बोलवलंय, जेवायला बसवलंय. आता जेवायला बसवल्यानंतर ह्या माऊलीनं काय केलं, ताटं करत असताना सगळ्यांची ताटं सारखीच केली, सगळ्यांच्या ताटात व्यवस्थित पदार्थ वाढले. आता पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे पुरणपोळी असते, त्या ठिकाणी कुरवडी भजी असतात, भात असते, आमटी असते, गुळवणी असते. आमच्याकडे एवढं असतं, तुमच्याकडे एवढंच असतं ना? बहुतेक सगळीकडे एवढंच असतं. आमच्याकडे तुमच्याकडे म्हणायची काय गरज नाही, मी काय जास्त लांबची नाही. पंधारवाडी म्हणजे अगदी जवळच आहे. इथून हाक मारली नाही माईकवर तर तिथं जाईल, कारण एवढं कमीत के महाराजांचं माईक सिस्टीम सुंदर आहे, त्यामुळे हिथनं आवाज दिला तर पंधारवाडीत सहज पोचेल. आणि तसं तिनं काय केलं, ती ताटं केली. आता साधू आलेत म्हटल्यानंतर आपल्या घरी जरी महाराज आले एखादे तर त्यांच्याबरोबर 4-2 लोक असतातच. तसं त्या साधूंच्या बरोबर 4-2 लोक होती, सगळ्यांची ताटं व्यवस्थित केली. आणि हिनं काय केलं, ताटं उचलत असताना सांगितलं साधूंना पहिलं ताट ठेवा, पण त्या ताटातली भजी ना भाताखाली ठेवली. आता भजी भाताखाली ठेवली, सगळ्यांची भजी व्यवस्थित मांडलेली आहेत. आणि ताटावरती बसल्यानंतर साधूंनी पाहिलं, सगळ्यांच्या ताटाकडे पाहिलं, अरे साधूला तर भजी खूप आवडत होती का? तर मी अगोदर सांगितलं वारकऱ्यांना दुसरं काय आवडणार आहे, म्हणजे माझ्या ताटात भजी नाहीत हे साधूच्या लक्षात आलं. पण ताटावर बसल्या बसल्या साधूने हाडहाड हाडहाड केलं. अरे म्हणले हाडहाड का केलं? म्हणले पांडुरंगाच्या रावळात कुत्रं शिरलंय. म्हणजे तुम्हाला हिथं बसून कुत्रं शिरलेलं दिसलं? हा म्हटले मला अंतर्ज्ञानानं रावळात शिरलेलं कुत्रं दिसलं म्हणून मी हिथनं हाडहाड केलं. अरे वा, आता तर हिला जास्तच बरं वाटलं की साधूला हिथं बसून जर पांडुरंग परमात्म्याच्या रावळातलं कुत्रं दिसत असेल तर आता बघू साधूची परीक्षा. आणि मग असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी तिच्या नवऱ्यानं पाहिलं असताना इंजिनियर मुलगा तो, त्यांनी बघितलं अरे सगळ्यांच्या ताटात भजी वाढलेत आणि साधूंच्या ताटात भजी नाही. म्हटल्यानंतर त्याला राग आला. अगो म्हटलं मी एवढं आदरातिथ्यानं साधूला घरी बोलवलं आणि तू त्यांचा असा अपमान केलास, म्हणून तो हात उगारला आणि तिच्यावरती धावला. तेवढ्यात साधू म्हणतात राहू द्या राहू द्या, कशाला तिला मारता, चुकलं असेल बिचाराकडून, विसरली असेल भजी वाढायला. आता सांगा साधूच्या ताटात भजी होती का? होती ना. मग साधूला का दिसली नाही? म्हणजे काय झालं, तर ती भजी भाताखाली लपवली होती. हा साधू अगोदरच सांगितलं की वरपंग होता, फक्त वर्ण वर्ण वस्त्र भगवी घातलेली होती म्हणून साधू होत नाही. आपल्याला अगोदर संत ओळखता आले पाहिजेत आणि संत ओळखता असं आल्यानंतर आपल्याला तुकाराम महाराज म्हणतात की संतांची संगती करा. तुम्ही जर संतांची संगती केली तर काय होईल, तर तो देव आपलासा करून घेता येईल. अहो सहज उदाहरण घ्या, आपल्याला जर एखादं काम करायचं असेल तर गावातल्या पुढाऱ्याकडे जावं लागतं. मग एवढा मोठा जगाचा मालक मिळवायचा म्हटलं तर संत नको. सरपंचाकडे जायचं म्हटलं तर सदस्याला सांगावं लागतंय, एखाद्या आमदाराकडे जायचं म्हटलं तर त्याच्या पीएला.